नमस्कार, आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुक्यामध्ये उरळी कांचन या ठिकाणी आलो आहोत. उरळी कांचन येथील अस्मिता महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला 23 वर्ष पूर्ण झालेले आहेत. वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या ठिकाणी भरपूर महिला जमलेल्या आहेत. हळदी कुंकवाचा देखील कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तसेच या ठिकाणी महिलांसाठी आरोग्य शिबिर, फ्री बॉडी चेकअप शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या पतसंस्थेच्या चेअरमन आदरणीय प्रतिभाताई महादेवराव कांचन आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आजचा वर्धापन दिन कार्यक्रम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि महिलांसाठी जे आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केलेलं आहे, हा कार्यक्रम त्यांनी कसा आयोजित केलेला आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
प्रतिभा महादेव कांचन, उरळी कांचन. 2002 साली 23 वर्षापूर्वी 26 जानेवारीला पतसंस्थेची स्थापना केली. अगोदर 1,500 महिला होत्या, आता जवळजवळ 2,500 ते 3,000 महिला आपल्या पतसंस्थेच्या सभासद आहेत. आपल्या पतसंस्थेमध्ये जवळजवळ 10 ते 15 पिग्मी एजंट आणि रिकरिंग एजंट आहेत आणि पूर्ण 7 जणांचा स्टाफ आहे. स्टाफला आम्ही वेळच्या वेळी वेळोवेळी <clears throat> अनेक ठिकाणी ट्रेनिंगला पाठवतो. आत्ताच आत्ता 9 तारखेला फेब्रुवारीच्या शिर्डीमध्ये आंतरराष्ट्रीय पतसंस्था फेडरेशन दिनानिमित्त शिबिर आहे, त्यात आमच्या संचालिका जाणार आहेत. प्रत्येक 6 महिन्यांनी, 3 महिन्यांनी शिबिराला आम्ही संस्थेतले स्टाफ, पिग्मी एजंट आणि संचालिका आणि सल्लागार यांना पाठवत असतो. या पतसंस्थेचा हा कारभार पूर्णपणे पारदर्शक आहे. आमचं उद्दिष्ट आहे की आमची 100% वसुली व्हावी, 0 NPA असावा. पतसंस्था ही गोरगरीब दीनदुबळ्या महिलांची आहे. याच्या माध्यमातून 5,000 पासून ते 50 लाखांपर्यंत आपण कर्जाची वितरण करतो. ठेवींवर 10% व्याज देतो आणि कर्जांना 15% व्याज आकारतो. आपल्या पतसंस्थेमध्ये सोने तारण विभाग हा चांगल्या प्रकारे चालतो. जवळजवळ जवळपास 1 कोटीचं सोनं, 1 ते 2 कोटीचं सोनं दरवर्षी आपण सोनं तारण विभागात चालू असतं आपलं काम. 12% त्याला व्याजदर आहे वर्षाला. सर्वात जास्त सोन्याची उलाढाल होती. त्याचप्रमाणे शैक्षणिक कर्ज, गॅस कर्ज, सायकलची कर्ज, मोटरसायकल कर्ज, हाऊसिंग लोन, म्हणजे थोडक्यात ज्यांना फ्लॅट घ्यायचे त्यांना फ्लॅटसाठी आणि ज्यांना गुंठा घ्यायचे त्यांना आपण गुंठ्यासाठी कर्ज पुरवठा करतो. माझं असं उद्दिष्ट आहे की 1000 मुलांना शैक्षणिक कर्जासाठी आमची पुढची वाटचाल आहे. सचिव आदरणीय रत्नप्रभा भोर आणि सर्व संचालिका या सगळ्यांनी मिळून आम्ही आमचं काम चालू ठेवतो. दरवर्षी आम्ही संस्थेमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम करत असतो. त्यामध्ये वेगवेगळे खेळ घेत असतो. संगीत खुर्चीसारखे खेळ, महिलांची मनोगत, गाण्याचे कार्यक्रम, प्रवचन, कीर्तन, पैठणीचा खेळ याप्रमाणे आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेत असतो. यावर्षी आम्ही आरोग्यम धनसंपदा हा विषय घेतलेला आहे. यात आमच्या सगळ्या महिला भगिनींची आरोग्याची फ्री चेकअप आम्ही करत आहोत. यामुळे महिलांना कोलेस्ट्रॉल आहे का, त्यांचं बीपी नॉर्मल आहे का, शुगर आहे का, त्यांची चरबी वाढलेली आहे का, याविषयी हळदी कुंकाच्या निमित्ताने आम्ही यावर्षी असं हे फ्री चेकअप घेतलेलं आहे. माझा असा सगळ्या महिलांना आणि उपस्थित असलेल्या सर्व आमच्या बंधू भगिनींना हाच संदेश राहील की जीवनामध्ये अर्थाला किती महत्त्व आहे. अर्थ म्हणजे पैसा. पैसा असेल तरच तुमच्या जीवनाला महत्त्व राहील. अर्थाशिवाय तुमचं जीवन हे निरर्थ राहील. त्यामुळं प्रत्येक महिलांनी आपली जी काही पुंजी आहे ती पतसंस्थेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि आपल्या भविष्यासाठी पैशाची तरतूद करा. जास्तीत जास्त पैसा आपला वाचवा. पैसा जर वाचवला तरच तुम्हाला पुढचं आयुष्य हे चांगलं जाईल.
मी रत्नप्रभा नारायणराव भोर. मी या अस्मिता संस्थेमध्ये मानद सचिव म्हणून गेले 20 वर्ष काम करत आहे. आमची संस्था ही अतिशय चांगली चाललेली आहे. आज संस्थेचा 23वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आम्ही एक हळदी कुंकानिमित्त आरोग्य शिबिर ठेवलं आहे. जसा पैसा महत्त्वाचा आहे तसंच प्रत्येकाचं आरोग्य महत्त्वाचं आहे. नाहीतर घर भरलं आणि तोंड धरलं अशी परिस्थिती होईल. म्हणून पैशाबरोबरच स्वतःचं आरोग्य व्यवस्थित असावं यासाठी या कार्यक्रमात आम्ही मुद्दामून आरोग्याचं शिबिर अगदी थोडक्या प्रमाणामध्ये, फक्त तुमचं थोडक्यात वजन, उंची, तुम्हाला काय केला पाहिजे, आहार कसा पाहिजे याबद्दल माहिती दिली गेली. त्या डॉक्टरांनी सगळ्यांची वजनं आणि उंची वगैरे पाहून त्यांना मार्गदर्शन केलं. प्रत्येक स्त्रीने आपलं आरोग्य सांभाळलं पाहिजे. आपलं आरोग्य सांभाळलं तरच आपल्याला आयुष्यामध्ये पुढे चांगले उपचार करता येतील. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने पैसा जरी किती कमवला तरी आरोग्य जर आपलं चांगलं असेल तरच आपण आपल्या आयुष्यात चांगलं टिकू शकतो. आज माझं वय 82 वर्षाचं आहे. त्यामुळे माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगते की आपलं आरोग्य प्रथम सांभाळा. त्यासाठी हे शिबिर आयोजित केलं आहे.
मी छाया मदनलाल नहार या बँकेत संचालक आहे. आज आम्ही बँकेचं वर्धापन दिन आहे म्हणून हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि बॉडी चेक करायचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे महिलांना सगळ्यांनाच म्हणजे आनंद आहे की बाबा आपली प्रकृती कशी ती कळेल. आमच्या बँकेची सर्व्हिस खूप चांगली आहे. क्लार्क सगळेच कामगार चांगले आहेत. तरी सगळ्या महिलांनी आमच्याकडे ठेवी जास्त ठेवाव्यात. आम्ही त्यांना सहकार्य चांगलं करू आणि तेवढ्यातून त्यांचे पैसे बचत होईल. ते त्यांच्या मुलाबाळांना पुढं त्यांच्या आयुष्यात कामाला येतील अशी त्यांनी सगळ्या महिलांनी हे काम करावं अशी माझी इच्छा आहे.